अयोध्येतील राम मंदिराबाबत अतिशय महत्त्वाची आणि एक्सक्लुझिव्ह बातमी आली आहे. राम मंदिरातील मूर्तीची प्रतिष्ठापना जरी 22 जानेवारीला होणार असली तरी सामान्य भक्तांना फेब्रुवारीपासून दर्शन घेता येणार आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष महंत गोविंद देवगिरी महाराज यांनी ही माहिती दिली आहे. ABP माझाला त्यांनी एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली आहे. त्यात त्यांनी जनतेच्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तरं दिली. लोकार्पणाची तारीख 22 जानेवारीच का ठरवण्यात आली, तसंच पंतप्रधान मोदींनी काय सूचना केल्या याबद्दलची खास माहिती देखील त्यांनी सांगितलेली आहे.
22 तारखेला उद्घाटन झाल्यानंतर म्हणजे लोकार्पण झाल्यानंतर संतांचं दर्शन पहिल्यांदा होईल. आता लक्षात घ्या, संत महात्मे आणि त्या ठिकाणी विशेष आलेले विशेष निमंत्रित हे 7,500-8 हजाराच्या संख्येत असणार आहे. त्यांचं दर्शन आटोपल्यानंतर त्या दिवशी सामान्य किती लोकांना दर्शन होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून मात्र सुरळीतपणे सर्वांचं दर्शन मोकळेपणानं होत राहील, त्यामुळे कुणी संकोच बाळगण्याची आवश्यकता नाही. तथापि मनातली एक गोष्ट सांगून ठेवतो, अयोध्येमध्ये थंडी फार असणार आहे आणि या वेळेला गर्दी पण खूप असणार आहे आणि त्यामुळे सुखपूर्वक ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी फेब्रुवारीत यावं. त्याहीपेक्षा अधिक सौकर्यानं आनंद दर्शन घ्यायचं असेल त्यांनी मार्चमध्ये यावं. याबद्दल अनेकांना कुतूहल आहे आणि हे थोडंसं तिथली स्थिती लक्षात घेतल्यानंतर निवळेल. गोष्ट अशी आहे की संक्रांतीपर्यंत धनुर्मास असतो, धनुर्मासामध्ये स्थापना होत नाही, म्हणून आम्हाला संक्रांतीनंतरचा मुहूर्त आवश्यक होता. त्यात एक आणखी गंमत आहे, 25 जानेवारीला प्रयागचा माघ मेळा सुरू होतो आणि अयोध्येचे सगळे संत त्यांच्या वर्षानुवर्षांच्या नियमाप्रमाणे एक महिना प्रयागमध्ये जाऊन राहतात आणि त्यामुळे 25 जानेवारीला जर अयोध्येतले सगळे संत अयोध्येमध्ये नसतील अशा प्रसंगात रामललाची स्थापना कशी होऊ शकते? म्हणून आमच्या समोर 15 जानेवारी ते 25 जानेवारी इतकाच कालखंड होता. इतक्या कालखंडामध्ये सर्वात चांगला मुहूर्त कुठला असणार आहे याबद्दल मी देशातल्या 7 उत्तम ज्योतिर्विदांशी संपर्क केला आणि त्यांच्याकडनं सगळं एकमत होऊन आणि 22 जानेवारीचा हा मुहूर्त निश्चित ठरला.
माननीय पंतप्रधानांची एक इच्छा आहे की तुम्ही हे मंदिर निर्माण करताना रामनवमीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळेला सूर्याची किरणं भगवान रामललाच्या ललाटावरती पडतील अशा प्रकारचं तंत्र वापरून ते करावं. आता असं करण्याकरता आम्हाला त्या वैज्ञानिक टीमला नक्की त्याची उंची सांगणं आवश्यक होतं, कारण अशा प्रकारचं सगळं करण्याकरता त्यांनासुद्धा अनेक निरीक्षणं करणं, गणितं बसवणं हे आवश्यक होतं. आणि म्हणून सगळ्या गोष्टींचा विचार घेऊन शेवटी ही भगवान रामललाची जी प्रतिमा आहे ही 51 इंचाची होणार आहे. आणि 51 इंचाच्या उभ्या असलेल्या या विग्रहाच्या कपाळावरती रामनवमीच्या दिवशी भगवान सूर्याची किरणं पडतील. आम्ही त्याला रामतिलक महोत्सव असं म्हणणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.